करायचं काय? अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय,
अनुदान, दुष्काळी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, केळी पीक विमा, केळी पीक विमा, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
आणखी डोकं वरती पाय,
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
आणखी डोकं वरती पाय.
शेतकरी त्रस्त.
आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. एकीकडे अधिवेशन सुरू आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला या महायुतीच्या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिल्याच्या नंतर आज या ठिकाणी महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी एक आहे की जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून पाच रुपये फरक देण्याचं धोरण बजेट या सरकारने केलं, मात्र जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना अद्याप पाहतो तो फरक खात्यात मिळाला नाही. असे तीस हजारापेक्षा जास्त दूध उत्पादक त्या ठिकाणी आहे. म्हणजे घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी नाही, बजेट करायचं पण तरतूद करून खात्यात पैसे द्यायचे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांची जी चेष्टा लावली तो प सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही घेतला आहे. जोपर्यंत दूध उत्पादकांच्या खात्यात पैसे देण्याचं शाश्वत आज उत्तर घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाही आहे. नंबर दोन की आठ हजारपेक्षा जास्त केळी उत्पादक की ज्यांनी केळी लागवड केल्याची तालुकास्तरीय महसूल आणि कृषी विभागाने खात्री केली, जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कृषी अधीक्षक यांनी खात्री केली आणि दुसऱ्या बाजूला हे कृषी मंत्री देश राज्याच्या सभागृहात सांगतात की केळी उत्पादकांची लागवड नाही म्हणून त्यात सगळ्यांना फेटाळण्यात येत आहे. या दहा हजार केळी उत्पादक विमा विमाधारकांना न्याय मिळाला पाहिजे, कारण की त्यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं आहे का हे इंग्रजांच्या पोटचं यांचे डी एन ए तपासण्याची वेळ आली, ही आज परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. नंबर तीन की ज्वारी उत्पादक एका बाजूला हे भाजपाचं सरकार म्हणतं की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करा आणि शेतकऱ्यांनी ज्वारी लागवड केली.
आणि हे लबाडांचं, हे भाजपाचं सरकार त्या ज्वारी उत्पादकांच्या ज्वारी खरेदी करायला तयार नाही. एका बाजूला M S P M S P घोषणा करायच्या, शेतकऱ्यांना फक्त या सगळ्या घोषणांमध्ये ठेवायचं, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातली ज्वारी खरेदी केंद्र सुरू झाली नाही. परिणाम स्वरूप अडीचशे कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. त्यांना कमी भावाने बाजारात विकावं लागली. किमान आता ज्यांचं राहिलंय त्याचं ऑनलाईन खरेदी करा, मध्ये सांगता गोडाऊन नाही, बारदान नाही. आणि नंबर चारचा की हे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांची फसवणूक करतायत. या जळगावमध्ये ज्या वेळेस लोकसभेचा फॉर्म भरला त्या भाषणामध्ये असेल, भुसावळ पाचोऱ्याच्या सभेमध्ये असेल, यांनी सांगितलं की आम्ही कापूस उत्पादकांना न्याय देऊ, परंतु घोषणा केली मात्र त्याचा अजून जी आर नाही. मग कधी देणार खात्यामध्ये? मग अजून वेळेवर अटी शर्ती लावणार. त्यामुळे या सगळ्या सरकारचं ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर बायोमेट्रिक्स पद्धतीने न्याय मिळाला होता, तो कापूस उत्पादकांना फरक मिळणार आहे का नाही? या चार प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीचे सगळ्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी संघटना, त्याचबरोबर समविचारी संस्था आज हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू केलं आहे. जोपर्यंत शाश्वत हे आंदोलन फोटोसाठी नाही आहे, हे आंदोलन केवळ बातमी देण्यासाठी नाही आहे. या आंदोलनात जोपर्यंत शाश्वत उत्तर आम्हाला मिळत नाही, शासनाकडनं पर्याय जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सोडणार नाही. नाही, मी मला एकच मान्य आहे की आज मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसायची, दुसऱ्या बाजूला ओबीसींच्या मागण्या पण मान्य न करता त्यांच्या भावनेशी खेळायचं, तिसऱ्या बाजूला आदिवासी समाजाच्या याच ठिकाणी आंदोलन झालं, मी साक्षीदार आहे त्या आमच्या कोळी भिल्ल समाजाच्या, त्यांच्यामध्ये भांडणं लावायचे. चौथ्या बाजूला धनगर समाजाला सांगायचं की एस टी समकक्ष योजना देतो म्हणून घोषणा करायच्या, परंतु त्याची अंमलबजावणी करायची नाही. म्हणजे केवळ या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण करून आपली पोळी भाजता येईल का, हा या भाजपाचा चेहरा आता उघड झालेला आहे. त्यामुळे गिरीश महाजन असो का देवेंद्र फडणवीस असो, या महाराष्ट्राला हे कळलं आहे आणि आता ही क्रांती जळगाव जिल्ह्यातून करण्यासाठीचं महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या माध्यमातून उतरले. टप्प्याटप्प्याने अजून हे आंदोलन तर आम्ही जोपर्यंत आम्हाला याचं शाश्वत पर्याय उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सोडणार नाही आहे. आणि याही पुढे आम्ही या ठिकाणी मग गिरीश महाजन असो यांचा चेहरा, यांचा पर्दाफाश करू आम्ही की हे खरोखर शेतकऱ्यांची मुलं आहे का, आणि असतील अरे द्या, तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे, या शेतकऱ्यांनी तुम्हाला जबाबदारी दिली आहे, गोरगरिबांच्या आशीर्वादाने तुम्ही त्या ठिकाणी मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन झालेले आहेत, तुम्ही यांना सगळ्यांना न्याय द्या. आणि जर न्याय देऊ शकत नसाल तर खुर्च्या खाली करा, अन्यथा या सगळ्या संदर्भात महाविकास आघाडी आता लोकांमध्ये पण जाईल आणि आंदोलनाचाही त्या ठिकाणी मार्ग स्वीकारेल.